पुनर्वसनाची रक्कम मंजूर केलेली आहे, ते आतापर्यंत सगळ्यांना मंजूर केलेली रक्कम मिळालेली नाही. जर आमचं असंच दुर्लक्ष झालं तर आम्ही आत्मदहन करून मृत्यू कलेक्टर ऑफिस समोर करू.
अंबाबरवा व्याघ्र प्रकल्पातील पुनर्वसन झालेले काही नागरिक जे आहे मागील 4 दिवसांपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं पुनर्मूल्यांकन जे आहे ते झालेलं आहे असताना देखील अद्यापही ते पैसे त्यांना मिळालेले नाही आहेत. तर या आदिवासी बहुल भागातील हे जे नागरिक आहेत ते या ठिकाणी उपोषण करतायत. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊया. मला सांगाल की कधी तुमचं पुनर्वसन झालं होतं आणि हे मूल्यांकनाचे पैसे कधी तुम्हाला मंजुरात झाले होते, काय सांगाल?
आमचं गाव 2016ला पुनर्वसन झालं, आता 2025 चालू आहे, तरी आतापर्यंत शासनानं आम्हाला जे पुनर्वसनाची रक्कम मंजूर केलेली आहे ते आतापर्यंत सगळ्यांना मंजूर केलेली रक्कम मिळालेली नाही. असे अनेक मुद्दे आमचे आहे. जो शासनाचा GR आहे, GRनुसार जी मागणी केलेली आहे की 1 एकर चे जे GR काढला होता शासनाला 2018 साली, तो आतापर्यंत 2018ला GR काढला, आता 2025पर्यंत आम्हाला 1 एकर जमीन नाही भेटली आणि 1 एकर जमीनच्या बदल्यात जी रक्कम आहे ती रक्कमसुद्धा नाही मिळाली. आणि 2021चा GR आहे वाढीवचा 2015चा, तरी शासनानं 2012चा GR लागू आतापर्यंत चालू आहे. आमचं जर 2025ला पुनर्वसनची रक्कम भेटू राहिली तर 2021च्या नाही तर 25चा GR लागू करा आम्हाला, असं आमचं म्हणणं आहे. आम्ही 4 दिवसापासून इथं उपोषणस्थळी बसलेलो आहोत, तरी शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष करून आमच्या समस्या जाणून नाही घेतल्या. त्याबद्दल आम्ही कलेक्टर ऑफिसले काल 15 तारखेला सुद्धा आत्मदहनाचा इशारा केला होता पेट्रोल टाकून, आणि आजही सुद्धा अर्ज सादर करून आत्मदहनाचा इशारा केला आहे. जर आमचं असंच दुर्लक्ष झालं तर आम्ही आत्मदहन करून मृत्यू कलेक्टर ऑफिस समोर करू, हे आम्हाला शासनाला हे आहे.
निश्चित निश्चित. तर या ठिकाणी जे आहे बरेच वर्षांपासूनचं जे पुनर्वसन झालेले हे जे गाव आहे आणि या गावातील जे लोक आहेत त्यांचे जे पैसे आहेत ते अद्यापर्यंत मिळालेले नाही आहेत. त्यासाठी आता या गेल्या 4 दिवसापासून हे उपोषण सुरू असलं तरी काही दिवसातच दिवाळी येऊ घातलेली आहे आणि अशात जर का या नागरिकांनी आत्मदहनाचा देखील इशारा दिलेला आहे. संघटनेचे पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्याशी बोलूया. हो, मला सांगाल की असे प्रकरणं बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आहे, तर हे निकाली निघत नाहीत, याच्या मागचे नेमके कारण काय वाटतं तुम्हाला?
गेल्या अनेक दिवसापासून जे अंबाबरवा गाव आहे तर या लोकांचं जे काही घराचा पुनर्मूल्यांकनाचा प्रश्न आहे तर सरकार जाणीवपूर्वक आदिवासी असल्यामुळे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि शासनाचं धोरण असताना, शासनाचा शासन निर्णय असताना आणि आता दिवाळीच्या ऐन मुहूर्तावर जर या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधवांना जर उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर निश्चित आम्ही आज रोजी आम्ही शासनाला इशारा देतोय की तुम्ही जर 2 ते 3 दिवसामध्ये माझ्या आदिवासी बांधवांना जो काही पुनर्मूल्यांकनाचा प्रश्न मार्गी काढला नाही तर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्याला खुर्चीमध्ये बसू देणार नाही, असं मी भारतीय समता संघटनेच्या वतीने या ठिकाणी सरकारला इशारा देतो. आणि दुसरा मुद्दा आहे की शासनाचे निर्णय आहेत, सरकारने पत्रसुद्धा त्यांना दिलेलं आहे आणि तुम्ही लेखीसुद्धा देऊन जर तुमचं लेखी म्हणणं तुम्ही पाळत नसाल तर कायद्याचं तुम्ही बिलकुल कुठल्याही प्रकारे कायद्याचं या ठिकाणी अवमान करत आहे, कायद्याचं कोणते पालन सरकारकडून होत नाही. तरी माझ्या पुनर्वसन अधिकाऱ्याला विनंती असेल, वन विभागाला विनंती असेल की जे काही माझे आदिवासी बांधव आहेत आणि आज रोजी ते या ठिकाणी पोटाला पालो बांधून बसले, फक्त ते हक्क मागत आहेत, ते तुम्हाला काही शासनाने आम्हाला निधी द्यावा अशी कुठे तुमच्याकडे मागणी करत नाही. त्यांचं पुनर्मूल्यांकन जे तुमच्याकडे अडकून पडलेलं आहे तर लवकरात लवकर तुम्ही त्यांना अदा करावं, कारण दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्ही कलेक्टरचे पगार करणार आहात, तुम्ही कर्मचाऱ्याचे पगार करणार आहात, त्यांना बोनस अतिरिक्त पगार देणार आहात, परंतु माझ्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काचं मूल्यांकनाचा जो पैसा जर तुम्ही दिला नाही तर निश्चित या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधवाला उपासमारीची जी वेळ येणार आहे तर याला सर्व जबाबदार जिल्हाधिकारी असेल, पुनर्वसन अधिकारी असेल आणि जर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेतली नाही तर निश्चित यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने कलेक्टर कार्यालयासमोर करणार आहोत, असा इशारा मी या माध्यमातून देत आहोत.
निश्चितच तर पुनर्वसन विभाग असेल, या पुनर्वसन विभागानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या दिवाळीच्या सण उत्सव समोर येतो आहे त्या निमित्तानं जे आहे यांचा उपोषण ते मागं घ्यावं अशी मागणी जी आहे संघटनेच्या वतीने होत आहे. भाऊ आहेत आपल्यासोबत. भाऊ, मला सांगेल की आपण मागं आदिवासी बांधवांच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी असतात, तर ह्या आदिवासींचे जे प्रश्न आहेत ते कमी होताना दिसत नाही, उलट वाढत आहे. काय नेमकं तुम्हाला वाटतं यामध्ये सरकारची शासनाची उदासीनता आहे, काय वाटतं?
खरं तर या देशाचं हे दुर्दैव आहे की या देशाचा मूळ निवासी असलेल्या आदिवासींवर हे प्रशासन सरकार अन्याय करताना दिसते. यापूर्वी देखील माळेगावचं एक प्रकरण घडलेलं होतं, त्याच्यानंतर आरक्षणाचा एक मुद्दा आलेला आहे. आता हे अंबाबरवा, चुनखेडी, रोहिणखेड, हे शेंबा या लोकांना जर दिवाळीच्या ऐन तोंडावर जर उपोषणाला बसावं लागत असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि या लोकांच्या मागण्या रास्त असल्यामुळे मी सम्राट आखाड्याकडून यांना जाहीर पाठिंबा देतो. प्रशासनाने, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या उपोषणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ यांच्या मागण्या मंजूर करून यांचं उपोषण तात्काळ सोडवण्यात यावं, अन्यथा यांच्यासोबत आम्ही देखील सहभागी होऊन भव्य दिव्य असं आंदोलन या ठिकाणी उभं करू.
निश्चित युवक देखील आहेत, त्यांना देखील या गोष्टीची जाण आहे. काय सांगाल तुम्ही?
साहेब, आज 4 दिवस या आदिवासी बांधवांना झाले. संग्रामपूर येथील अंबाबरवा व्याघ्र प्रकल्पातील हे आदिवासी बांधव आहे. दिवाळी तोंडावर आहे. व्याघ्र प्रकल्पासाठी सरकारकडे त्यांच्या पुनर्व्यवस्थेसाठी जागा आहे, पण माझ्या आदिवासी बांधवांसाठी नाही आहे. आदिवासी बांधव बेघर झालेला आहे. या बेघर झालेल्या आदिवासी बांधवांना याचा निवारा मिळावा यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
निश्चितच तर या ठिकाणी या आंदोलनाला विविध सामाजिक संघटना असतील त्या पुढे येऊन त्यांनी पाठिंबा देखील दर्शवलेला आहे. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील प्रशासनानं नक्कीच या ठिकाणी या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आंदोलन जे आहे हे मागे घेण्यासाठी यांना शासन स्तरावर जे आहे आपण या ठिकाणी समोर एक मिनिट पॉज केलं का तुम्ही तिथं?
वीर एकलव्य महाराज की हक्काचा निवारा हक्काचा निवारा.
निश्चितच विविध सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि हे जे आंदोलन आहे तात्काळ या ठिकाणी मागे घेण्यासाठी शासनानं प्रशासनानं या ठिकाणी प्रयत्न करावे अशी मागणी जी आहे या संघटनेच्या वतीनं केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.